2 डिसेंबर रोजी अंबरनाथ नगरपालिकेच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत तब्बल 20 वर्षानंतर थेट नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष तथा भाजपा maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या सुनबाई तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना भाजपने एकमताने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. या निवडणूक पार्श्वभूमीवर आज अंबरनाथ पूर्व स्वानंद हॉल येथे वनमंत्री गणेश नाईक यांनी भाजपा उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सुसंवाद साधला. यावेळी त्यांनी अंबरनाथ बदलापूर शहरात भाजपची सत्ता येणार असा विश्वास व्यक्त केला. तसेच नवी मुंबईप्रमाणे शहराचा विकास करण्यासाठी अंबरनाथ शहर दत्तक घ्या अशी आपली मागणी पूर्ण करताना येत्या 6 महिन्यात अंबरनाथ शहरात परिवहन सेवा सुरू करणार हा गणेश नाईक आपल्याला शब्द देतो. तुम्ही बोलतात अंबरनाथ दत्तक घ्या, आता घेतला म्हणून समजा, असाही विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी सतर्क राहा, रात्र वैऱ्याची आहे असा कानमंत्र देखील त्यांनी दिला आहे.
मी या ठिकाणी माझ्या वक्तव्यामध्ये स्पष्ट केले, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या नुसार चालणारे हे देशाची राज्यकारभाराची पद्धत आहे. या ठिकाणी सगळ्यांना समानता आहे. मी म्हटलं की युतीचे 3 पक्ष लढत आहेत, त्या ठिकाणी आघाडीचे पक्ष लढत आहेत. युतीच्याच लोकांना नाही तर आघाडीच्या लोकांना सुद्धा अन्याय होता कामा नये या मताचा मी आहे. निर्भयतेनं लोकांनी पुढे गेलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे आवडणाऱ्या उमेदवाराला, आवडणाऱ्या पक्षाला. आणि माझं म्हणणं आहे की समोरच्या पार्टीतला जरी कोणी जर त्याच्यावर अन्याय होतोय असं सांगितलं तर त्याची सुद्धा मी दखल घेईन संपर्क मंत्री म्हणून. नाही नाही, बदलापूर पण घेणार नाही, अंबरनाथ पण घेणार. म्हणजे आता मी संपर्क मंत्री म्हटल्यानंतर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असा संपर्क मंत्री म्हणून मी त्यांना दत्तक घेतल्यासारखंच आहे. आणि भविष्यकालामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी राष्ट्रस्तरावर, देवेंद्रजी फडणवीस राज्यस्तरावर आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून आम्ही राज्याचा कारभार प्रभावी, जनताभिमुख व्हावा यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा.
यावेळी कुठे गुंडागर्दी झाली तर चिंता करू नका, पोलिसांमार्फत बंदोबस्त करू, अजिबात घाबरू नका, मी गणेश नाईक तुमच्या सोबत पूर्ण ताकदीनं उभा आहे असा विश्वास यावेळी भाजप कार्यकर्त्यांना त्यांनी दिला आहे. या उमेदवारी बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून वनमंत्री गणेश नाईक, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथ निवडणूक प्रभारी प्रमुख नाना सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष नंदू परब, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक पदाचे उमेदवार व काही प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.